मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता सर्वांना मिळणार आरोग्य विमा, 1 जुलैपासून नवीन योजना लागू, राज्य सरकारचा मोठा निर्णय, अशी आनंदाची बातमी येत आहे. त्या बातमीमध्ये सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता राज्यातील नवी आरोग्य विमा योजना महात्मा फुले जन आरोग्य योजना सर्वांसाठी लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. सरकारने या योजनेचा वार्षिक प्रीमियम 60% वाढवून तो 3000 कोटी रुपयाहून अधिक केला आहे. ही नवी योजना 1 जुलैपासून लागू होणार आहे. नव्या आरोग्य विमा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व नागरिकांना आता 1.5 लाखांऐवजी 5 लाख रुपयांचा विमा कव्हर मिळेल. गरिबांसाठी 2012मध्ये ही योजना लॉन्च करण्यात आली होती. त्यानंतर आता 12 वर्षांनी या योजनेत बदल करून ही योजना सर्वांसाठी लागू करण्यात येत आहे. या योजनेसाठी राज्य सरकारने नुकतीच निविदा प्रक्रिया निकाली काढली असून यासाठी युनायटेड इंडिया ॲश्युरन्सची निवड करण्यात आली आहे. उत्पन्नाची मर्यादा नाही. पहा मित्रांनो, नवीन योजना लागू होण्याआधी विमाधारकांना याचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड आणि 1 लाखापर्यंतचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र द्यावे लागत होते. मात्र आता सरकारने हे कागदपत्र जमा करणे गरजेचे नसून सर्व नागरिकांसाठी समान योजना लागू करण्याचे जाहीर केले आहे. त्यासाठी उत्पन्नाची कोणतीही मर्यादा ठेवण्यात आलेली नाही. या योजनेअंतर्गत 1000 रुग्णालय होती, ती आता वाढवून 1900 करण्यात आली आहे. मागील वर्षी जूनमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतील विमा रक्कम वाढवून ती 5 लाखाची करण्याची घोषणा केली होती, पण ती अंमलात आली नव्हती. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.